मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे. आपण पाहतात Sarthak News. सातपूरचा राजा गणेश उत्सवामध्ये सातपूर परिसरातील डॉक्टर आणि सातपूर सोसायटीच्या मान्यवरांना आरतीचा मान, तर सातपूरचा राजा गणेश मंडळाला पोलीस आयुक्तालयाच्या वतीने पुरस्कार. सातपूर शहरातील सर्वात मोठा गणपती म्हणून मान मिळालेल्या सातपूरचा राजा या गणेश उत्सव मंडळाच्या वतीने काल सातपूर परिसरातील रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा अशी सेवा देणारे डॉक्टर आणि सातपूर सोसायटीच्या संचालकांच्या वतीने आरतीचा मान त्यांना देण्यात आला. सातपूर परिसरातील सर्व डॉक्टर आणि सातपूर सोसायटीचे संचालक यांना आरतीचा मान देण्यात आला. सातपूरचा राजा गणेशोत्सव मंडळाला यावर्षी पोलीस आयुक्तालयाच्या वतीने आदर्श देखावे केल्याबद्दल उत्तेजनार्थ पुरस्कार देण्यात आला. या मंडळाचे मार्गदर्शक श्री धीरज भाऊ शेळके व संस्थापक अध्यक्ष राजेश खताळे यांच्या मार्गदर्शनाखाली मंडळ उत्कृष्ट आणि आदर्श काम करीत आहे. महाराष्ट्र शासनाच्या वतीने अंमली पदार्थ विरोधी देखावे सादर करण्याचे आवाहन करण्यात आले होते. यामध्ये मंडळाच्या वतीने अंमली पदार्थांची होळी करण्यात येणार असल्याचे संस्थापक अध्यक्ष राजेश खताळे यांनी सांगितले. सातपूर शहरातील हा सर्वात मोठा गणपती असून विविध सामाजिक, धार्मिक अशा कार्यक्रमांचे आयोजन मंडळ दरवर्षी करीत असते. यंदाच्या वर्षी अनंत विभूषित श्री श्री 1008 महामंडलेश्वर स्वामी शिवगिरी महाराज यांचे शिवपुराण कथा आयोजित करण्यात आली आहे. या कथेचा नागरिकांनी जास्तीत जास्त लाभ घ्यावा असे आवाहन सामाजिक कार्यकर्ते व मंडळाचे मार्गदर्शक श्री धीरज भाऊ शेळके यांनी केले आहे.
या ठिकाणी होतोय. यानंतर माजी चेअरमन श्री छगनरावजी बंधू काका यांना विनंती आहे. आदरणीय श्री किशोरजी मुंदडा सर यांना विनंती करतो की त्यांनी देखील या ठिकाणी आपला सन्मान स्वीकारायचा. तिडके यांना विनंती आहे, त्यांनी देखील या ठिकाणी आपला सन्मान स्वीकारायचा आहे. छोटासा सन्मान या ठिकाणी स्वीकारायचा आहे. या ठिकाणी सातपूर सोसायटीचे संचालक आदरणीय सुनील भाऊ मौल.
यानंतर आपल्या अध्यक्ष, त्यानंतर श्री अमरभाऊ काळे यांना विनंती आहे, त्यांनी देखील आपला सन्मान स्वीकार. आमचे मित्र अमरभाऊ यांना देखील विनंती की त्यांनी देखील आपला सन्मान या ठिकाणी स्वीकारायचा आहे. अमरभाऊ या. मी या ठिकाणी उपस्थित मंडळीपैकी
नवसाला पावणारा सातपूरचा राजा हा 5-7 वर्षापासून आम्हाला इथं बोलवलं जातं धीरज भाऊच्या वतीनं आणि त्यांच्या सर्व मंडळाच्या वतीनं सहकार्य करतात. अशी एवढी भव्य मूर्ती आणणं आणि एवढ्या अडचणीत आणून ती इथं बसवणं हे फार मोठं कलाकुसरीचं काम आहे. तरी धीरज भाऊ शेळके आणि त्यांचे साथीदार खताळे साहेब हे सगळे मिळून हे जे कार्य करतात त्याबद्दल मी त्यांच्या आधी आभार मानतो. तसेच दरवर्षीप्रमाणे जो आमचा सत्कार केला जातो सातपूर ग्रामस्थांचा, सोसायटीच्या वतीचा जाऊ दे, सोसायटी होती काले, पण याच्या आधी बी असाच आमचा सत्कार केला गेलेला आहे आणि त्या कारणांमुळे मी धीरज भाऊचा आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचे आभार मानतो.
म्हणतो त्याच्यामध्ये थोडंसं नाव ॲड करा तुम्ही, सातपूरचा मानाचा राजा असं नाव ॲड करा, कारण खरोखर या ठिकाणी येऊन सर्वांचा मान सन्मान केला जातो. या ठिकाणचं सर्व मित्रमंडळ, आमचे मित्र धीरजभाऊ शेळके, राजेशजी खताळे आणि त्यांचा सर्व मित्रपरिवार, या ठिकाणचं मित्रमंडळ यांचं खूप खूप आभार मानतो. आणि उद्यापासून आत्ताच आमच्या मित्रांनी सांगितलंय शिवमहापुराण कथा चालू होते, तर सर्वांनी त्याचा लाभ घ्यावा अशी या मंडळाकडून आम्ही विनंती करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. गणपती बाप्पा मोरया.
राजा अतिशय प्रसिद्ध असा झाला आणि आम्ही प्रॉपर सातपूर वासीय, आम्हाला गर्व आहे की आपला सातपूरचा राजा असं नाव दिलं, हे खूप छान नाव दिलं. आणि गेल्या 4 ते 5 वर्षापासून या सातपूर गावातल्या ग्रामस्थांना तसेच आता या परिसरातील सर्व डॉक्टर्स लोक या ठिकाणी आले, अशा अनेक क्षेत्रातील सर्वांना आपण या ठिकाणी बोलवतात आणि मान सन्मान देतात. अतिशय चांगली उत्कृष्ट या ठिकाणी आपण हा कार्यक्रम करतात, त्याबद्दल मी या सातपूरच्या राजाचे मनपूर्वक आभार मानतो. तसेच आज सातपूर याला आयुक्त ऑफिसला बक्षीस वितरण समारंभ झाला, त्याच्यामध्ये सातपूरच्या राजाला तसेच आमच्या अमरज्योत मित्रमंडळाला पारितोषिक मिळालं, त्याबद्दल आमच्या अमरज्योत मित्रमंडळाच्या वतीने सातपूरच्या राजाला खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांच्या हातून पुढेही असे समाजकार्य होत राहो अशी त्यांना शुभेच्छा देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खताळे तसेच सातपूर राजा मित्रमंडळाचे मार्गदर्शक श्री धीरज भाऊ शेळके यांचं मी सर्वप्रथम मनापासून आभार मानतो. गेल्या बऱ्याच वर्षापासून सातपूर पंचक्रोशीतील लोकांना आमंत्रित करता आणि या ठिकाणी आपला सातपूर राजा कसा थांबात बसलेला आहे हे दाखवून देता. मी इथं विशेषतः धीरज भाऊ शेळके असतील, खटाळे साहेब असतील व त्यांचा सर्व मित्रपरिवार यांचा मला आभार मानतो. या सातपूर, आमच्या सातपूर ग्रामस्थांना तुम्ही या ठिकाणी बोलून आमच्या सातपूर गावाचं नाव तुम्ही खूप मोठं लौकिक केलं आहे. या सातपूरच्या राजाला आजच सीपी ऑफिसला खूप मोठ्या प्रमाणात बक्षीस भेटलं आहे. त्यांचं आपल्या सातपूर ग्रामस्थांच्या वतीनं, अमरज्योत मित्रमंडळाच्या वतीनं, सातपूर कार्यक्रम सोसायटीच्या वतीनं आभार मानतो. तसेच यांच्या
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.